विनोद कथोरे, पत्रकार. आपण पाहतात MASHAL NEWS. आज आपल्यासोबत पुण्यामधला काका पवार तालीममधला एक छोटा पैलवान आपल्यासोबत आहे. आपण त्याच्याशी बोलूया. तुझं नाव काय?
माझं नाव दक्ष कथोरे.
अं, तुमचं जे तालीमचं रुटीन आहे, आता आपले शिवराज भाऊ डबल महाराष्ट्र केसरी, ते आता पुणा महानगरपालिकेमध्ये एक चांगल्या पोस्टवर आज ला कामाला लागले. सरकारने त्यांचा जे काय होतं ते एक्सेप्ट करून त्यांना नोकरी देण्यात आलेले आहे. आणि तुमच्या तालमीमधला रोजचा रुटीन कसा असतोय?
आमचं रुटीन म्हणजे आम्ही चार वाजता सकाळी उठतो आणि मग चार वाजता फ्रेश होऊन पाच वाजता आमचे व्यायाम चालू होतो. सपाट्या होत्यात चार पाचशे. मग आम्ही सपाट्या झाल्यावर सहा वाजता रनिंगला जातो. रनिंगवरून आल्यावर मग आमचा डाएट असतो तो फॉलो करतो. थंडाई असेल, मनुक्याचा ज्यूस, मग नाश्ता आमचा दलिया. मग ते झाल्यावर आम्ही आराम करतो जरा. मग आराम झाल्यावर आमचं स्वयंपाकाचं आमचं जेवण करतो आम्ही हाताने. मग आम्ही एक वाजता वापस झोपतो. मग आम्ही तीन वाजता उठून वापस.
तुम्ही रोजचं जेवण हाताने बनवता?
हो, रोजचं हाताने जेवण बनवतो.
मग सकाळचा जेवण वगैरे झाल्याच्या नंतर दुपारी तुम्ही आराम करता?
दुपारी आराम झाल्यावर मग साडेतीन वाजता आमचा वापस सराव चालू होतो. आमचा सराव टेक्निक असते, बाऊट असतो. मग रविवारी आमचा बॉल असतो. ते झाल्यावर संध्याकाळी वापस आमची थंडाई, ज्यूस. मग आठ वाजता ना जेवण बिवण करून मग आम्ही डायरेक्ट नऊ वाजता दूध बीध पिऊन मग दहा वाजता झोपतो.
तुमचं दिनचरण तुम्ही सांगितलं. आज तुम्ही आता काका पवारच्या तालीममध्ये कोणाच्या जोडीला आहे आणि कोणाच्या सोबत आहेत तुम्ही?
डबल महाराष्ट्र केसरी शिवराज भाऊ राक्षे यांच्या जोडीला आणि ट्रिपल उत्तर महाराष्ट्र केसरी बाळूभाऊ बोडके यांच्या जोडीला असतो.
तुमचेही स्वप्न काय आहेत?
आमचे स्वप्न नॅशनल इंटरनॅशनलला जावं असं स्वप्न आहे माझं.
तेवढी मेहनत तुमची रोजची करता का तुम्ही?
हो, करतो. आणि सुट्टीच्या दिवशी पण जास्त मेहनत करतो.
आपण बघितलं आपल्यासोबत छोटा पैलवान होता आणि डबल महाराष्ट्र केसरी शिवराज भाऊ राक्षे यांच्यासोबत असतोय, बालू बोडके यांच्यासोबत असतोय. शिवराज भाऊ आज डबल महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. याच्या पुढचे अजून त्यांची वाटचाल, त्यासाठी तुमच्याकडून शुभेच्छा काय असणार त्यांच्यासाठी आणि बालू भाऊंसाठी काय शुभेच्छा असणार?
ते आता पुढे यावर्षी ट्रिपल महाराष्ट्र केसरी होतील, मग डी वाय एस पी हीच आमची मार्गदर्शन आहे.
हा, म्हणजे त्याचं म्हणणं आहे का भाऊंना ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाल्यावर आणखी सरकार त्यांना पुढची पोस्ट देऊ, E S P, D Y S P जे काय असेल ते.
D S.
आणि बालूभाऊंसाठी तुमची पुढची शुभेच्छा काय आहेत बालूभाऊंसाठी?
बालूभाऊसाठी पण मेडल येऊन दे महाराष्ट्राला, इंटरनॅशनलला, असं स्वप्न आहे.
आपण बघितलं, लहान छोटा पैलवान जो दक्ष आहे तो ट्रिपल मा डबल महाराष्ट्र केसरी शिवराज भाऊ राक्षे आणि बालू बोडके यांच्यासोबत असतो आणि त्याचे मोठे मोठे स्वप्न आहेत आणि त्यांच्या जोडीला राहून त्याचे जे दिनचरण होतं ते सगळं त्यांनी सांगितलं. किती मेहनत असते, जेवण हाताने बनवावं लागते, बालपण पूर्ण त्यांचं एक तालमीमध्ये जातोय आणि हाताने जेवण करून आणि वर्षातून दोन वर्षातून घरी येणं हे सगळ्या मुलांच्या याच्यातली बात नाही ती. आणि ते ते दिवस काढतात आणि जेव्हा मोठे पैलवान होतात तेव्हा त्यांचं नाव होतो, तर त्याही त्यासाठी खूप काय असं त्याग केलेला असतो. आणि आपण पाहत होता MASHAL NEWS. धन्यवाद.